नमस्कार. आपलं शहर आपली निवडणूक या मालिकेमध्ये सर्वांचं खूप स्वागत. आजचा भाग आहे स्थानिक इव्हेंट्स आणि सभा, जनतेशी थेट नातं. सभांचा, कार्यक्रमांचा आणि छोट्या स्थानिक इव्हेंट्सचा प्रचारात फार मोठा परिणाम होतो. हे केवळ सभा नसतात, मतदारांशी थेट नातं जोडण्याची आणि आपली भूमिका सादर करण्याची ही सुवर्ण संधी असते. सभा का घेतल्या जातात? तर आपली ओळख, काम, दृष्टिकोन मांडण्यासाठी, लोकांशी थेट संवाद साधण्यासाठी, विरोधकांबद्दल समजूत घालण्यासाठी, मतदारांचा रोख समजून घेण्यासाठी. म्हणजेच सभा हे संवाद आणि प्रचार नव्हे, तर जनतेच्या मनात घुसण्याचं व्यासपीठ आहे. कोणत्या कोणत्या प्रकारचे कार्यक्रम उपयोगी ठरतात? तर 50 ते 100 लोकांसाठी गल्ली किंवा कॉलनीमध्ये छोट्या छोट्या सभा घेणं, महिलांशी संवाद आणि सन्मानाचे कार्यक्रम घेण्यासाठी महिलांचे मेळावे घेणं, युवकांसोबत गटचर्चा करून त्यांच्यामध्ये रोजगार, खेळ, मोबाईल सुविधा यांवर चर्चा करणं, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणं, त्यांच्यासोबत संवाद आणि त्यांचे आभार प्रकट करणं, सांस्कृतिक कार्यक्रम जसं की भजन, कीर्तन, लोकनाट्य, चित्रपट शो अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणं, तक्रार निवारण शिबिरं घेणं, ज्यामध्ये तुमची समस्या आमची उत्तरं अशा प्रकारे. यशस्वी सभेचं नियोजन कसं करावं? पहिलं आहे ठिकाण आणि वेळ ठरवा. लोकांच्या सोयीचा वेळ ठरवा. स्थानिक मंदिर, मंडप, मैदान, सोसायटी अशी ठिकाणं निवडा. निमंत्रणाचं नियोजन करा. प्रचार टीम घरभेटीतून आमंत्रण देईल. व्हॉट्सअप ग्रुपवर संदेश पाठवता येईल आणि सभेच्या पूर्वसंध्येला लाऊडस्पीकरवर जाहिरात देखील करता येईल. वक्तृत्व आणि सादरीकरण अतिशय उत्कृष्ट असावं. छोटं भाषण पण मुद्देसूद आणि प्रभावी असावं. आपल्या कामांची आणि वचनांची झलक या भाषणातून असावी. लोकांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी देखील या वक्तृत्वामध्ये वेळ दिलेला असावा.
लोकांना सहभागी कसं करून घेता येईल? तर स्थानिक लोकांना व्यासपीठावर बोलवणं, त्यांचे अनुभव, प्रश्न, त्यांच्या सूचना ऐकणं, सहभागी लोकांचे फोटो सोशल मीडियावर शेअर करणं. सभा प्रभावी होण्यासाठी सादगी, आत्मीयता आणि संवाद भाषणामध्ये आणि वागण्यात देखील असावा. सभेच्या शेवटी संपर्क क्रमांक, व्हॉट्सअप ग्रुप शेअर करणे. आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची ओळख करून द्या, संघशक्ती दाखवा. या सभा आणि मेळाव्यांच्या दरम्यान काही चुका प्रकर्षानं टाळल्या पाहिजेत. त्या म्हणजे एकतर्फी भाषण नाही व्हायला पाहिजे किंवा एकतर्फी संवाद व्हायला नाही पाहिजे. तर बोलणारा आणि ऐकणारा या दोघांच्यामध्ये देखील संवाद होणं गरजेचं आहे. अतिराजकीय टीका टाळल्या पाहिजेत, त्यामुळे लोक वैतागून जातात. वेळेचं भान राखलं पाहिजे. वेळेचं भान न राखल्यामुळे सभा लांबत लांबत जातात आणि त्यामुळे लोक कंटाळून जातात. व्यवस्थेचा अडथळा दूर केला पाहिजे, जसं की माईक, लाईट, खुर्च्यांची गडबड यासारखे अडथळे हे मध्ये नाही आले पाहिजेत. यामुळे होणार काय आहे? तर सभा ही प्रचाराची कला आहे आणि त्यामध्ये जनतेला ऐकणं, जोडणं आणि समजावणं हाच मुख्य उद्देश असतो आणि तोच उद्देश लोकांपर्यंत पोचला पाहिजे. छोट्या कार्यक्रमांनी विश्वास निर्माण होतो आणि मोठ्या सभांनी लाट निर्माण होते. स्थानिक इव्हेंट्समधून उमेदवार लोकांचा होतो आणि लोक तुमची होतात. यासारखी अधिकाधिक निवडणुकीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.